दुपारचे पावणे तीन वाजले आहेत. आज दिनांक पंधरा जून दोन हजार चोवीस, म्हणजे शाळा महाविद्यालयाच्या सुरुवातीचा दिवस. शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाची ही सुंदर सुरुवात. यावर्षी सहा जूनपासून
कुठे गेलते तुम्ही?
छान पाऊस पडतो आहे.
त्याच्यावर कसे चढले? कसे चढले?
दररोज नियमानं दुपारच्या यावेळी
बघू.
आभाळ भरून येतं
लय हिंमत केली तुम्ही एवढा.
आणि छान
कोणत्या ठिकाणी?
तास अर्धा तास किमान पंधरा मिनिटे निश्चितपणे रिमझिमत राहतो.
तुम्ही एका ड्रोन कॅमेरा घेऊन गेलते का? फोटो कसा काढला? शक्यच नाही. ड्रोन कॅमेरा एवढा फोटो नाही.
यावर्षी
ड्रोन कॅमेरा नेलता का?
पावसाचं
कोण कोण होते?
वातावरण
कधी गेलते तुम्ही?
महाराष्ट्रासाठी निदान
ते पण
आणि अवघ्या देशभर छान सुंदरच दिसतं आहे.
व्हिडिओग्राफी लयच खास जमली. ती कशात केली? हा, तुझ्या मोबाईलमध्ये केली? एवढी सुंदर
हे असे पाण्याचे लोट यायला सुरू झाले.
बादशाह तुम्ही हे करून ठेवली काय सीन आहे बाहुबलीचं?
आनंद, सुख, समाधान
कोणतं आहे होय ठिकाण? तर
आणि
महाराष्ट्रात आहे.
पावसाचा हा असा
नाशिकच्या बाजूला आहे.
सुखद
जैनाचं काही आहे की
प्रवास पाहणं या प्रसंगी आनंदानुभूती आहे. पटांगणात पाणी थळथळत आहे. झाडाच्या पानांवरून, फांद्यांवरून हे असे पडत असलेले पाण्याचे थेंब पाहून मनाला प्रसन्नता वाटणं स्वाभाविक आहे.
सह्याद्री कोणाचं आहे मग? तो सूर्य
Very happy to enjoy arrival of rain even today too.
आवडला?
I am Doctor Mukund Rajpankhe from Yashwantrao Chavan College, Ambajogai, Department of English.
खरंच आवडलं हो.